नमस्ते नमस्ते.
अं, साहेब, तुमचं पूर्ण नाव आणि परिचय सांगा की.
माझं नाव संदीप तानाजी घोरपडे, राहणार बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
तुम्ही आता किती दिवसापासून आपल्या गोट्यावर येत आहे?
आता एक तीन चार महिने झाली.
मी ह्याच्यापूर्वी म्हस नेला आपल्या इथून?
हो.
आता एक नवीन खरेदी केला.
हो.
कसा काय का आपला डेअरी फार्मचा रिझल्ट आहे?
हो, पहिली मस्त चांगली लागली, शांत आहे एकदम. आता दुसरी आमच्या गोट्यावर बारा लिटर दूध दिल तिने.
किती काय काय दूध दिली तुमच्या गोट्यात तिनं? जेवढं सांगितलं तेवढं दूध दिलं तुमच्या गोट्यात.
हो.
आता तुम्ही पण दूध चेक करून घेऊन जाताय म्हशी?
हो.
आणि अजून पण तुम्हाला पुढच्या लॉटला दोन म्हशी घ्यायच्या आहेत.
दोन म्हशी.
म्हणजे तुम्हाला आपल्या डेअरी फार्मवरचा पूर्ण विश्वास असा बसलेला आहे म्हणा की.
हो.
तुम्ही काय शेतकरी लोकांना सांगू शकाल की आपल्या इथे खरेदी करण्यासाठी काय अनुभव आहे तुमचा?
हो, म्हशी चांगल्या आहेत, म्हशींची शांत आहेत म्हशी, त्याच्यामुळे काय अडचण गॅरंटी आहे.
गॅरंटी तुम्हाला सगळी दिलेली आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद.